नमस्कार यूट्यूब फॅमिली, जेवण करायला अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्या घरी काय काय जेवायला नक्कीच बघा. आज छोटासा आपला व्हिडिओ. तर चला या जेवण करायला. हे बघा, इकडं आहे ही अंडा पोळी, ही आहे मेथीची भाजी, इकडं आहे वरण, हे भात. तर चला या जेवण करायला. इकडं आमचा दादू जेवत आहे बघा. खूप दिवसानंतर आपला दादू बसलेला आहे. दादू हाय कर ना एकदा. नाही, दादू आमचा बिझी आहे.
दादू आमचा दादू ना मुक्का आहे, त्याला बोलता येत नाही, त्यामुळे तो आपल्या कुठल्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघतात बोलत नाही. तर चला आपलं तर आपलं स्वयंपाक झालेला आहे युट्यूब फॅमिली, आता जेवायचं बाकी आहे.
तो एकटा नुसता आमलेट आमलेटच खा लागला तो. या पटकन जेवायला.
तर तुमचे नक्की सगळ्यांचे जेवण झाले का कमेंट करून नक्की.
तर हा युट्यूब फॅमिली या जेवण करायला. आज जेवायला बघा काय काय पदार्थ आपल्या घरी. मेथीची भाजी कोणा कोणाला आवडते कमेंट करून सांगा. वाव, एकच नंबर मेथीची भाजी झालेली. आणि बिना तेलाच्या चपात्या केल्या बघा आज. खूप दिवस झाला तेलाच्या खाल्ल्यात. आणि इकडं आहे डाळ वरण. वरण खाऊन बघतो कसं झालं. हा हम्म एक नंबर वरण झालेलं आहे. इकडे आहे अंड्याची पोळी, अंडा पोळी. हम्म तर एक नंबर जेवण आहे. या जेवायला पटापट पटापट. तुमचे जेवण झाले नाही कमेंट करून सांगा. आता आमचं चालू आहे जेवण. मी घेतो जेवण करून. तुमचे जेवण झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आजचा कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या काळजी करा जेवण, या जेवण करा. तुम्ही जा तिकडं.